नमस्कार. सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनल जे आहे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकांची योग्य असे मार्गदर्शन देण्याचं काम करतं. आज आपण राजमा पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण सर्वजण बघत असाल, आपण सर्वांनी राजमा लावला असेल. काही ठिकाणी राजमा म्हणतात, काही ठिकाणी घेवडा म्हणतात, काही ठिकाणी पावटा म्हणतात. आता जर बघितलं महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी याचं क्षेत्र वाढत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो जर आपण बघितलं काही काही वाण आपल्या वातावरणानुसार सूट होतात. आता तुम्ही जर भरपूर आता काही लोकांनी पेरणी केली असेल, काही लोकांनी पेरणी करायची राहिली असेल, तर त्याच्यामध्ये सगळ्यात लक्षात घ्या, जर तुम्ही मराठवाड्यामध्ये असतील तर मराठवाड्यामध्ये तीनच वाण अतिशय चांगले चालतात, म्हणजे की अति वातावरणाला सूट होतात. आता भरपूर जर बघितलं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वरून ब्राझील वाघ्या असेल, वाघ्या म्हणताल तुम्ही हे घेऊ शकता, किंवा आता दुसरे कुठलेही वाण घेत असाल लक्षात घ्या जे आपल्या वातावरणात सूट होतील अशाच वाणांची जातीची निवड करा. आता दुसरं सगळ्यात आता ह्याची तुम्हाला माहिती जर घ्यायची असेल कुठले वाण आपण निवडले पाहिजे तर आपल्या प्लेलिस्टमध्ये दिलेलं आहे, आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान युट्यूब चॅनलच्या पूर्ण दिलेले आहे आपण कुठले वाण वापरले पाहिजे, कुठले खत वापरले पाहिजे, पेरणीचं अंतर किती एकत्र ठेवलं पाहिजे, हे आपण सर्व माहिती दिलेली आहे. आता आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय, सगळ्या शेतकऱ्यांचा आता महत्त्वाचा विषय म्हणजे आता मला भरपूर ठिकाणी आता महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक राज्यातून प्रत्येक तालुक्यातून शेतकरी मला फोन करतात की सर आमचा राजमा पिवळा पडायला लागलाय, आमचा राजमा पिवळा पडताय, आमची मर जास्त व्हायला लागली. परंतु ह्याचं कारण काय असू शकतं? आता शेतकरी मित्रांनो मर होण्याची कारणं भरपूर आहेत. आता भरपूर शेतकरी बघितलं तर राजमासारख्या पिकाला बीज प्रक्रिया करतच नाहीत, परंतु लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असा पाऊस झालाय, त्याच्यामुळं जमिनीमध्ये ओलावा जास्त होता यावर्षी, त्याच्यामुळं जमिनीमध्ये ऑलरेडी बुरशी आहे, बरोबर आहे का?
बरोबर.
ह्या बुरशीमुळे काय व्हायले, हरभरा असेल, राजमा असेल किंवा कुठलंही पीक असो त्याला बुरशीचा अटॅक जास्त व्हायला आणि त्याच्यामुळे त्याची मर लागायला लागली. आता राजमामध्ये भरपूर ठिकाणी बघितलं भरपूर मर आहे. आता ह्या साधारण शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली अशा शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम आला नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली अशा शेतकऱ्याला भरपूर प्रॉब्लेम आला. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता हे तुमचं पहिलं कारण झालं. दुसरं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचं व्यवस्थापन. आता लक्षात घ्या तुमच्या जमिनीचा प्रकार सगळ्यात महत्त्वाचा असतो की पाण्याचं व्यवस्थापन करा. कुठलंही पीक घ्या तुम्ही, पालेभाज्या घ्या किंवा आपले रेग्युलर पीक नगदी पिकं घेत असेल. आता ऊसासारख्या पिकाला पाण्याचा काही प्रॉब्लेम येत नाही, त्याला कितीही तुम्ही पाणी देऊ शकता. परंतु दुसरे जर तुम्ही असे पिकं घेत असाल, हंगामी पिकं घेत असाल तर अशा पिकांना पाण्याचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघितलं ना राजमा ही पीक आहे भरपूर आहे. आता या साधारण शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर लावले. आता आपल्याकडे जर बघितलं मिनिमम लाईट 6 ते 8 घंटे असते, 6 ते 8 घंटे असते. आता शेतकरी रात्री लावून जातो आणि सकाळी आल्यानंतर लाईट गेल्यानंतर उघडतो, काढतो, म्हणजे स्प्रिंकलर काढतो. मग ह्याच्यासाठी चांगलं बेस्ट जर तुम्हाला घ्यायचं असलं तर मिनी स्प्रिंकलर वापरा, कारण ते पाण्याचा स्राव जास्त कमी पडतो मिनी स्प्रिंकलरला. आणि दुसरं आता लक्षात घ्या, आता जर तुम्ही असे जर पाणी साचत राहिले एका ठिकाणी झाडाच्या बुडाला आणि प्युअर जर काळीची जमीन असेल तुमची तर सगळ्यात जास्त मर येते, कारण की त्या ठिकाणी वापसा कंडिशन येत नाही, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
जर तुमची मुरमा जमीन असेल तर या ठिकाणी जर थोडंफार पाणी जास्त झालं तरी चालतंय. आता लक्षात घ्या पाणी किती दिलं पाहिजे ॲक्युरेट आपण तुम्हाला सांगतो. आता तुम्ही मला सांगा कुठल्या जमिनीला किती पाणी दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
नमस्कार, मी महेंद्र श्रीकिशन चोपणे, राहणार बोडगाव, तालुका अंबाजोगाई, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं, बरं आता
आता सर, मला एक आता माझं असं एक म्हणणं आहे की आता ही घेवडा आहे तर ह्याला आता मर का लागते आणि कशामुळे लागायची, त्याचं कारण आम्हाला सांगू शकता तुम्ही?
हो, सांगतो मी. सगळ्यात महत्वाचं कारण लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जमिनीमध्ये ओलावा जास्त असला की बुरशी तयार होते, बुरशीमुळे मर लागते, हे सगळ्यात महत्वाचं कारण. दुसरं म्हणजे वापसा कंडिशनमध्ये न पेरणं तुमचं.
बरोबर. हा
तिसरं सगळ्यात महत्वाचं, पेरणी करताना तुम्ही बीज प्रक्रिया नाही केलेली.
हा
जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर जमिनीमधली बुरशी ऑटोमॅटिकली मरून जाते आणि त्या पिकाला कुठलाही हानी करत नाही. हे कारण मेन आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे तुम्ही पेरणीनंतर किती वेळ पाणी देतात ह्याच्यावर सगळ्यात महत्वाचं आहे.
आता समजा आम्ही आता ही फवारणी करायची आम्हाला, जर समजा कुठलीही गोष्ट करताना आपण काय बघता, रान जमीन बघता, पाणी दिलंय नाही दिलंय ते सगळं बघून घेता आपण आधी.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर आता ही पाणी तर आमचं तर असं काही ठिकाणी हे होत आहे, तर त्याच्यानंतर आम्ही इथं आम्हाला दिसतंय ही का आपलं आपलं असं असं झालंय, तर त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर काय करायचं काय नाही जरा थोडं सांगा ना मला.
चालू आहे. हम्म. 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 सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्यांनी जे मानलं शेतकऱ्यांना आता अतिशय चांगला प्रश्न आहे सगळा. लक्षात घ्या, शेतीमध्ये खर्च जास्त व्यर्थ करायचा नाही, कमी खर्चात शेतीचं कसं उत्पन्न जास्त काढता येते ह्याच्यावर सगळ्यांना लक्षात द्या.
हा.
सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, पाण्याचं नियोजन करत असताना जर तुमची काळीची प्युअर जमीन असेल फक्त 4 घंटे पाणी द्या. किती घंटे म्हणजे मुरमाड जमीन असेल 4 घंटे पाणी द्या. आणि जर प्युअर काळीची जमीन असेल तर तुम्ही फक्त प्युअर काळी जमीन असेल फक्त 2 घंटे पाणी द्या.
हा.
जर तुमचं हंगामी पीक असेल तर ऊस असेल तर ऊसाला पाणी जास्त दिलं तर काय अडचण नाही.
ऊसाला तर आहेत.
जरी तुमचं यदा कदाचित जर असं काही झालं, तुमच्याकडून पाणी जास्त पडलंय, ह्या वेळेस पडलं असेल पुढच्या वेळेस पडणार नाही, पण तर त्यावेळेस काय करणं गरजेचं, तुम्हाला बुरशीनाशक स्ट्रॉंग घेणं गरजेचं आहे.
आता बुरशीनाशक मध्ये तुमचं म्हणणे आहे मला, आता बुरशीनाशक मध्ये तुमचे 4 प्रकार आहेत, 4 प्रकारचे बुरशीनाशक आहेत तुमचे.
आता ह्याच्या हां हो, 4 प्रकार आहेत, वेगवेगळे चार प्रकार आहेत.
आता समजा आम्ही जर दुकानदाराकडे गेलो तर सर आम्हाला ही असं असं द्या, तर तुम्ही जर म्हणला त्यानं असं होतंय त्यानं तसं होतंय, तर त्याच्यात आमचं जर रिक्वायरमेंट जर नाही झाली तर तो आम्हाला ते दुसऱ्या वेळेस घ्यावं लागतं, दुसरं लगेच, तर त्याच्यानंतर काय फरक पडू शकतो का?
हां. हम्म. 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 आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो.
कसं माझं म्हणणं म्हणजे कसं की आज मी फवारणी केली तरी मला 4 दिवसाच्या नंतर फवारणी तर त्याचा मला काय वाटणार
हम्म. हम्म. हम्म.
की बाबा आपल्याला दुसरी आणखीन फवारणी करावं वाटते, तर त्याच्यानंतर पिकाला काय होऊ शकतं का?
हम्म. होतं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा त्यांचा जनून प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, कुठलंही बुरशीनाशक तुम्ही मारत असाल किंवा कुठलंही कीटकनाशक मारत असाल, त्याचा कमीत कमी झाडामध्ये 7 ते 8 दिवस झाडा औषध राहत असतो.
हा
लगेच दुसरं तुम्ही मारता. आता काय होतंय, आता दुकानदारीचा ही वेगळा विषय आहे. दुकानदार काय वाटतंय, हा घ्या दुसरं लगेच, काय अडचण येत नाही.
हा
परंतु शेतकऱ्याने स्वतः स्वबुद्धीनं विचार करून लक्षात घ्या, कुठलंही औषध मारत असाल तर कमीत कमी 5 दिवस गॅप ठेवा. बुरशीनाशक मारत असाल, कीटकनाशक मारत असाल, कुणी जरी म्हणलं. आणि दुसरं मध्ये घेत असताना सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, तुम्ही चांगल्या कंपनीचं औषध घ्या.
पुढे या जरा.
आता काय होतं, भरपूर मार्केटमध्ये कंपन्या, हजारो कंपन्या मार्केटमध्ये आहेत.
हजार हजार.
परंतु चांगल्या चांगल्या कंपन्याचे औषधे घ्या. आता BSF सारखं असेल, सिजेंटा सारखे, ह्या कंपन्याचे औषधे चांगले आहेत. परंतु लोकल कंपनीचे औषध घेतात तुम्हाला डबल लगेच मारावं लागते. परंतु आता लक्षात घ्या, जर तुम्ही अशा प्रकारचे औषध जर मारत असाल तर चांगल्या कंपनीने मारले तर तुम्हाला कमीत कमी 15 दिवस बुरशी नियंत्रण करतो. किती दिवस?
15.
15 दिवस.
बरोबर आहे
ह्याच्यामुळं शेतकऱ्याचा खर्च वाचतो आणि चांगले मॉलिक्युल असल्यामुळं तुम्हाला उत्पादनही चांगले मिळते आणि तुमचा मेहनत सुद्धा वाटते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारे जर तुम्हाला कुठलीही अडचण असेल, आता ह्या शेतकऱ्यांनी भरपूर असं त्यांचं दिलखुलास अडचण त्यांनी विचारली, तुम्हालाही कुठली अडचण असेल, आपलं जे चॅनल आहे ते शेतकऱ्याचं चॅनल आहे, ह्याच्यात कुठल्याही कंपनीचे आपण मार्केटिंग करत नाही किंवा कुठलंही काय करत नाही. आपलं सर्वसामान्य ह्याच्यामध्ये हेतू काय असतो, शेतकऱ्याला शेतीमध्ये कमी खर्चात कसं उत्पादन जास्त काढता येईल ह्याच्यावर आपण सर्वसामान्य काम करतो. जर तुम्हाला टेक्निकली कुठलीही अडचण असेल, कुठल्याही पीक असेल तुमचं, राजमा असेल, हरभरा असेल, गहू असेल किंवा ऊस असेल, ह्या कुठल्याही पिकाचं कुठलीही अडचण असेल तर
सर. थोडं हरभऱ्याबद्दल बी सांगा, गव्हाबद्दल बी सांगा आम्हाला.
आता हरभऱ्याबद्दल लक्षात घ्या. हरभरा जर तुम्ही लागवड करत असाल तर हरभऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम येतं मर. मग ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जमिनीचा प्रकार. जर तुमची जमीन प्युअर काळीची असेल तर जे बागायत वाण आहेत, म्हणजे आपलं हिंमत असेल, असे बागायत वाण वापरा.
हो.
आणि जे तुमचे जर साधी जमीन असेल आणि पाण्याचा एखादा सोर्स असेल तर तुम्ही हे आपल्या दुसरे कुठले वाण आहेत, दोन वाण आहेत बघा, ते विजय असेल, दिग्विजय असेल, असे वाण वापरू शकता.
विजयच आहे. हो.
जर तुमच्याकडे अतिश पाणी जास्त असेल तर काबुलीसारखे वाण करू शकता तुम्ही.
मग आता काबुलीमध्ये आमच्याकडं समजा माझ्याकडे काबुली आहे, एक 1.5 एकर काबुली आहे माझ्याकडे. तर काबुलीमध्ये काय व्हायलंय, त्याचं पान आत्ताच पिवळं पडते.
आता लक्षात घ्यायचं कारण एक लक्षात घ्या, आता
छोटं छोटंच पान आहे पण आत्ता सध्या त्याचं पिवळं पान चालू झालं त्याला, आणि ते ऊसामध्ये आहे.
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मरीच ऊसामध्ये.
हां
आता ऊसाला आपण जास्त पाणी जातं, लक्षात घ्या, हरभऱ्यामध्ये पाण्याचा
हां. तर तरी बी मी 15 दिवसाच्या नंतरच पाणी दिलेलं आहे त्याला.
आता लक्षात घ्या, ऊसाला पाणी जास्त लागतं म्हणून आपण पाणी जास्त जातात. कुठल्याही आंतरपीक असलं तुमचं हरभऱ्यामध्ये.
हा,
आता ह्याच्यामध्ये तुमचे वाण कुठे लावले तुम्ही, म्हणजे जात कुठे लावली?
ऊसामध्ये माझं काबुली,
काबुली आहे. लक्षात घ्या, काबुलीमध्ये दोन प्रकार आहेत, मोठी काबुली आणि छोटी काबुली.
मोठी काबुली.
जर तुमची काबुली जर वाण असेल तर ह्याच्याला पाण्याचं नियंत्रण करा, पाणी कमी कमी देत राहा, कारण त्याला मर लागणार आहे, त्याला पाणी जास्त.
हां,
हरभरा ही मुळामध्ये पाणी कमी काय लागणार पीक.
पाणी कमी पाण्याखाली.
आणि आपल्या सगळ्या लक्षात घ्या, सर्वांना ठोकताळा माहिती आहे, रबीला पीक कुठलं येते त्याला पाणी कमी लागतंय.
हां,
त्याच्या प्रकारे सगळ्यांनी लक्षात ठेवा, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा. आजचा जो व्हिडिओ होता आपला, एकंदरीत तुम्ही राजमा करत असाल तर राजमामध्ये अतिरिक्त पाणी कुणी कुणी देऊ नका. राजमाला जेवढी गरज आहे तेवढं द्या. तुमचा जमिनीचा प्रकार ओळखा. तुमचे प्युअर काळे असेल तर पाणी कमीत कमी पाणी द्या. जर तुमचं मुरमाळ जमीन असेल तर थोडं जास्त पाणी द्या, परंतु 8-8 6-6 घंटे पाणी देऊ नका. त्याच्यामुळे तुम्हाला परिणाम होईल, जेणेकरून आपल्या जमिनीला बुरशी लागेल, पिकाला बुरशी लागेल. त्याच्यामुळे तुमची एखादी फवारणी वाढेल आणि फवारणी वाढल्यामुळे तुमचा खर्च वाढेल आणि आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्याचा खर्च कमी करायचा आहे.
म्हणजे खर्च नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक सगळ्या शेतकरी बांधवांना माझी सुद्धा अशी सांगण्याची इच्छा आहे की आपली जर काळी सुपीक जमीन जर असेल तर आपण पाणी कमी देणे मुरमाड जमीन असेल तर त्याच्याप्रमाणे आपण ते एक 2 घंटे जर चालविलं तर आपल्याला ही काळी जमीन ही होती.
साठी टेक्निकल माहिती
मुरमाड रान असेल तर 4 घंटे चालवा. हेच माझं बी एक सांगणं, सरनी मला आत्ता सांगितलं तर मी बी असंच करणार आहे.
तुम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, पाणी किती आहे म्हणून वेस्ट घालू नका, पाण्याचा योग्य वापर करा आणि आपला खर्च वाचवा. आज आपल्या साधारण शेतकऱ्याने, स्वप्ने साहेब आहेत, त्यांनी अत्यंत महत्त्वाचा वेळ दिला, त्यांचं टेक्निकल माहिती सांगितली. असे अनुभव शेतकरी आहे कुठेतरी असणं गरजेचं आहे, कारण की त्यांनी त्यांचा त्याच खर्च वाचेल. सर्व शेतकऱ्यांनी आपला वेळ दिला, यांनी वेळ दिला, त्याबद्दल आपलं सुधारित तंत्रज्ञान हे भरपूर त्यांचा आभार आहे. धन्यवाद.